पापाची वासना नको दाऊ डोळा, त्याहुनी आंधळा बराच मी. पापाची वासने जर माझ्या डोळ्यांनी बघत होत असेल त्यापेक्षा मी आंधळाच असलेला बरा. निंदेचे श्रवण नको माझे कानी, बधीर करुनी ठेवी देवा. जर निंदा जर माझ्या कानावर येत असेल, अपशब्द माझ्या कानावर येत असेल, लोकांची निंदा मस्करी जर माझ्या कानावर येत असेल तर देवा माझं कान बधीर करून टाक. अपवित्र वाणी नको माझ्या मुखा, त्याहुनी मुका बराच मी. माझ्या मुखातून, माझ्या तोंडातून जर अपवित्र वाणी येत असेल तर त्याच्यापेक्षा मी मुकाच बरा देवा. नको मज कधी परस्त्री संगती, जनातून माती उठता बली. कोणत्या परस्त्रीला जर संगत करण्यापेक्षा मी ह्या जगातून उठलेला बरा, माझ्या ह्या जीवनाची माती झालेली बरी. तुका म्हणे मज अवघ्याचा कंटाळा, तू एक गोपाळा आवडसी. तुकाराम महाराज म्हणतात, या सगळ्यांचा मला कंटाळा आलेला आहे, तुझ्याशी आवडित आहे, तुझी जी संगत आहे, तुझा जो छंद मला लागलेला आहे, यामुळं मला या कोणत्याच गोष्टीचा कंटाळा नाही. मला फक्त तुझं नामस्मरणच महत्वाचं आहे. या इतर गोष्टीपासून देवा मला बाजूलाच ठेव.